कॉमेडीच आहे युट्यूबला. जोपर्यंत गल्लीत वास येत नाही ना तोपर्यंत भाजतच राहायचं नाही. तर काका पण आले आता, पण आवरून घेते. आले का मज्जाच वाटते, मस्त छानच वाटतं. तसं एकदम मस्त आहे. जेव्हा रेसिपी करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी आता मस्त. लवकरच याचं उद्घाटन करावं लागेल. मी पण चहा घ्यायला मस्त.
गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना, माझ्या यूट्यूब परिवाराला. तर हा जो व्हिडिओ आहे तो पाच जानेवारीचा आहे. मी काल तुमच्यासोबत शेअर नाही केलं, का नाही शेअर केलं ते तुम्हाला सांगेलच पुढे मी. तर आमच्याकडे ना चार पाच दिवसानंतर पाणी आलेलं होतं. तर मी बाकीची कामं करत होते तोपर्यंत मिस्टर आहे ना शिवला झोपत होते. मग मी त्याला आंघोळ घातली, कारण चार पाच दिवसापासून त्याला ताप होता ना, आंघोळ नव्हती घातली. त्याला छान आंघोळ वगैरे घातली, खाऊ घातलं आणि मग मिस्टर म्हणे मी झोका देतो तोपर्यंत तू बाकीचं आवर. तर भरपूर मोठं घर आहे, आवरायला पण बराच वेळ लागतो. पोर्च वगैरे धुणं पुढचं मागचं आहे. त्यानंतर आज खिडक्या वगैरे पण स्वच्छ धुवून घेतल्या, धूळ होती. झाडांना पाणी टाकणं, इथे पुढे पण झाडू वगैरे मारून घेतला होता. भरपूर आहे झाडू वगैरे मारून तिथं गोळा करून ठेवलं. पण नंतर जाळू म्हटलं या पानं वगैरे. त्यानंतर कपडे वगैरे पण भरपूर होते, कपडे पण धुवून टाकले, कारण की दोन तीन दिवसापासून आमच्याकडे सारखं आभूट येते आणि असं ऊन पण नाही आणि थंडी पण नाही, असं वातावरण झालं आहे. देवांचे पण बरेच कपडे होते, ते पण स्वच्छ करून घेतले, पाणी वगैरे भरलं, पिण्याचं पाणी, वापरण्याचं पाणी. त्यानंतर आंघोळ वगैरे करून छान देवपूजा वगैरे केली. आणि तर त्यानंतर मग दूध वगैरे पण तापत ठेवलं. आता सध्या मी अर्धा लिटर दूध घेते, कारण की शिव एकटाच आहे आणि तो पण काही दूध पित नाही, त्याला दुधाची अजून एवढी सवय नाही आहे.
हॅलो, नमस्कार सर्वांना. मी रूपाली तुम्हा सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता बाराला दहाच मिनटं बाकी आहे, तेवढं सगळं आवरलं, तुम्हाला दाखवलंच मी व्हिडिओमधून. भरपूर कामं होती. तीन चार दिवसापासून आमच्याकडे पाणी नव्हतं आलेलं, तुम्हाला काल सांगितलंच मी कालच्या ब्लॉगमध्ये. तर पाणी आल्यानंतर मग माझं भरपूर स्वच्छताचं चालू असतं. भरपूर मोठं आहे घर, मग एवढं घर मोठं सांभाळणं म्हणजे थोडंसं हेच आहे. स्वच्छता पण पाहिजे, टापटीपणा पण पाहिजे घरामध्ये, मुलं पण आहे लहान, आणि जेवढं स्वच्छ असेल तेवढं मला पण म्हणजे आपल्या सर्वांनाच प्रसन्न वाटतं, छान पॉझिटिव्ह एनर्जी राहते घरामध्ये, मस्त वाटतं. तर स्वयंपाक बाकी माझा, नेमकं आमचं पीठ संपलंय, तर आता मिस्टर आणतील दळून तेव्हा बघेल आता स्वयंपाकाचं. फक्त स्वयंपाक बाकी, बाकीचं सगळं आवरून घेतलं. शिव झोपलाय, त्याचं खाणं पिणं वगैरे सगळं केलं सकाळी सोबतच, त्यामुळे थोडा उशीर होऊन जातो मुलांमुळे, नाही तर लवकर आवरून गेलं असतं माझं सगळं काम. देवपूजा पण झाली आहे. तर आता नाश्ता आणलाय मस्त छान मिस्टरांनी. पोहे करणार होती पण मग वेळच नाही भेटला आणि त्यांनी ना मला सांगायच्या आधीच घेऊन आले. पाणी आलेलं होतं ना, त्यांना माहीत असतं भरपूर कामं असतात जेव्हा पाणी येतं तेव्हा. आणि संडे आज म्हटलं एक्स्ट्राची पण कामं होते भरपूर, ते पण केले मी. तर नाश्ता करते, तुम्ही पण या मस्त छान नाश्ता करायला.
तर मी महिन्यातून एकदा ना अशी ना पिठाची पंचपात्री असते ना ती धुत असते, स्वच्छ करत असते उन्हामध्ये वाळून वगैरे, कारण की त्यात जर जुनं पीठ ठेवलं आणि त्यातच आपण जर नवीन पीठ असं ओतलं ना तर त्यामुळे ना जे नवीन पीठ आहे ते पण खराब होतं. थोडं असतं ते जुनं पीठ पण त्याला जाळे लागतात लगेच जास्त दिवस ठेवलं तर. मग मी पीठ मला पंधरा वीस दिवस पुरेल ना तेवढंच दळून आणत असते. त्यामध्ये प्रोटीन्स वगैरे म्हणजे जे काही घटक असतात ना आवश्यक ते तिथपर्यंतच टिकतात, नंतर हे होऊन जातात. तर मग आज छान मस्त म्हटलं संडेला ते पण काम करून घेऊया.
आणि पिऊनी ना बोंबलाची काय काय भाजी आहे?
बोंबलाची चटणी आणली आज मिस्टरांसाठी. बा पिऊ घेऊन आली आहे, त्यांना खूप आवडतं. काकांची मजा आहे की नाही आज? <laughs> शिव, ए शिव, हाय कर, हाय कर बाळा. दादा कुठे आहे दादा? तू बसते का घरात त्याच्यासोबत? उठलाय अगं तो, त्याला खायला दिलंय, म्हटलं स्वयंपाक करून घेतो पर्यंत. झालं ते पिऊनी ना मस्त बोंबलाची भाजी आणून दिली आहे, मस्त केली आहे. <laughs> मी खात नाही पण मग तरी नाही तर काही काही वेळेस बोंबलाच किती वास येतो. आजीने केली का?
नाही, मम्मी.
मम्मीने केली का? बरं चला, आज मिस्टरांची मस्त मजा. मी सुकट सुकट ना सुकटच म्हणते ना त्याला?
कशाला?
तू ते काय आणून दिलं मला काल?
हा, सुकट.
सुकटच म्हणते ना. मला ते झिंग्या बिंग्या सुकट काही माहीत नाहीये. <laughs> लग्नाच्या आधी माहीत नव्हतं, आता माहीत झाले, कारण की मिस्टरांना रोज दिलं तरी चालेल. तर त्यांना बनवते ती कुरड्याच्या भाजीसारखेच बनवता मी. आता मला माहीत नाही, मी यूट्यूबला रेसिपी बघितली आहे का ताईंची, तर तशी बनवते, बघू आता कशी होती. आणि हे पण आज मिस्टरांची मज्जा आहे मस्त नॉनव्हेजची. तर चला.
तर इथे गरम पीठ मी ओतून ठेवलं आणि ना पंचपत्री झाकण असं उघडंच ठेवणार आहे थोडा वेळ, कारण की लगेच लावलं ना तर मग पीठ हे होऊन जातं. त्यानंतर ही पिशवी होती पिठाची, ती पण मी लगेच धुवून टाकत असते.
मला पिवणी सुकट आणून दिली होती इथे ह्याच्यामध्ये, आणि ती मला म्हणे मावशी प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवा. मी ना तशी झाकून ठेवली, केंद्रात गेली होती ना काल, मग आता काढली, झाकलेली होती. तर मिस्टरांसाठी एवढी काढली आता भाजी करण्यासाठी, आणि ना एवढी ठेवते आता झाकून प्लॅस्टिक.
तर इथे कसं निवडावं मला ते काही कळत नव्हतं, पण मग निवडलं मी, म्हणजे त्यात काही घाण वगैरे नव्हती. नंतर पाखडून वगैरे घेतलं, ते मी बघितलं होतं यूट्यूबला त्या ताईंचं. नंतर आहे ना अशी लालसर अशी भाजून वगैरे घेतली आणि पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवून ठेवली. त्यानंतर म्हटलं आता पोळ्या करून घेऊया.
नको दादू, दादू नको, दादू नको. भांडे नाही काढायचे, भांडे. शिव, इकडे खेळा, खेळा इकडं, इकडे खेळा, भांडे नाही काढू. कोण आहे बाबूला? बाबू, बाबू.
भर भर त्याचा वास पसरलाय है ना.
हा.
त्या ताईचा इकडे पाहिला असं ते थोडं कॉमेडीच आहे युट्यूबला. जोपर्यंत गल्लीत वास येत नाही ना तोपर्यंत वाजतच राहायचं ते नाही का. तर काका पण आले, आता पटकन आवरून घेते. वास पोचला काय तिथपर्यंत? ऑफिसपर्यंत ऑफिसपर्यंत वास पोचला का हो? झिंग्याचा, झिंग्याच म्हणते ना ते, सुकट ना, सुकटचा वास.
सुकट.
चल पोळ्या करते मी आता, मला काहीतरी भाजी करावं लागेल. बस ना तिथे, काही नाही काका, बस टीव्ही बघ ना.
चल शिव, चल.
खेळा. चाललंय हळूहळू. त्याला किती आनंद झाला. आज कोण येणार आहे आपल्या घरी? कोणीतरी येणार आहे. कोण येणार आहे? हा, कोण येणार आहे शिवला भेटायला?
तर इथे जिरेची फोडणी देऊन घेतली आणि कांदा वगैरे परतून घेतला. लाल तिखट, हळद, घरामध्ये आपलं हे होतं ना मसाला, मटण मसाला होता एव्हरेस्टचा, तो पण टाकला. कश्मीरी मिरची टाकली आणि ना थोडंसं आहे ना हे पण टाकलं, धना पावडर पण टाकली. छान पिळून घेतलं हे आणि नंतर याच्यात टाकलं. याच्यामध्ये पाणी राहिलं ना चिकटपणा येतो असं. चांगलं पाणी वगैरे काढून घेतलं आणि मीठ वगैरे टाकून फ्राय करून घेतलं. तर मला काही माझ्या पहिल्याच वेळ ही सुकट वगैरे करण्याची, मी कधीच केलेलं नाही आहे, कारण की माझ्या मम्मीकडे ना मानभाव म्हणजे एक एकमुखी दत्तांचं हे होतं पहिले, आता देव केले मम्मीने, पण मग हे खाण्याचं लांब लांबपर्यंत काही संबंध नव्हता.
तर असं आहे, त्यामुळे आता हळूहळू शिकते नॉनव्हेजचे प्रकार मी. त्यानंतर माझ्यासाठी मी बटाट्याची भाजी केली ती छान चकल्यांची. आणि मी कर करून देते मिस्टरांना, पण मी खात नाही, मला आवडतच नाही म्हणजे ते, त्यामुळे.
चला आता मिस्टरांसाठी पण ताट केले आणि माझं पण ताट मी इथे करून ठेवलेले. शिवला काय होतंय? पोट दुखतंय शिवचा? कसं पाहते खंबा बरकत झाली जमली का? चांग झाली? कोरड्यासारखी लागते का? कोण आलं रे? कोण आलं रे? हा थांब. चला मम्मी ते आले, भरपूर काही काही सामान घेऊन आले.
ना पटकन.
केळीचे चिप्स नको दे त्याला, कप झालेला आहे.
नको हे नको, केक देऊ का?
हा दे.
बिस्किट पण द्या. याने सॉफ्ट होती स्किन.
हा का?
हात गालाला हात
दादूला दे ना काही खायला.
हम्म मग
त्यांना काढते ना मी.
बापरे, खायचं तर लय काय काय घेऊन आली हिरा.
त्या कृपा आहे बरं का त्या बापीच्या.
हा बापरे, केक धर दादाला, केक धर.
त्याला किती आनंद झाला,
एवढं सगळं स्कूलला घेऊन जाऊ द्या बर का.
त्याला किती आनंद झाला पाहिजे ना.
मग तर काय काय खाऊन काय नको खाऊ,
जेवण जेवण.
फोडून दे त्याला आता मम्मी.
सांगतो म्हणजे बाबा.
काय खायचं आणि काय नाही का रे दादू?
धर.
ए त्याच्या इकडे देते ना.
केक दे ना त्याला.
ए अरे तो तुटलेला आहे मम्मी, तो खाऊ शकतो.
तुटलाय का?
तर इथे मखाना भाजून दिला मुलांसाठी मी. तूप आणि थोडं मीठ टाकायचं, ते खूप प्रोटीन्स असतात. लाडूमध्ये पण टाकले मम्मीने, डिंकाचे लाडू केले ना त्यामध्ये. आणि त्याने वजन पण वाढतं, वजन पण कमी होतं, पण ते घेण्यावर आपण जसं घेऊ तसं. यूट्यूबला आहे याच्यावर व्हिडिओ अवेलेबल. आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, थोडं जरी खाल्लं तरी पोट भरून जातं लगेच. तर मुलांसाठी खूप चांगलं आहे म्हणून मी देते. तर शिव त्यांना रडतोय, दोघांचे भांडणं झाले आल्या आल्या.
आवळे ना मस्त भरून ठेवले, आता मम्मीला देणार आहे, काही खोकल्यासाठी चांगले असतात ना. आणि एकदम मस्त झाले आपले आवळे. मी आता ना साखर वगैरे भुरळली त्याला थोडीशी मस्त पिठी साखर साखर दळून घेतली होती, काही आहे थोडीशी शिल्लक, तर आता थोडा वेळ ना असेच ठेवते ते, मस्त एकदम छान झाले. ना चहा ठेवला होता मी आता दुधा म्हटलं गुळाचा चहा करू मस्त दुधाने चहापत्ती उकळत ठेवली होती, आता बंद करते,
हम्म.
झाकून ठेवते आता.
आलोय आम्ही.
हा पण मला येऊ दे ना मग, आम्ही येतो ना. चांगलं वाटतं ना.
हा, मस्त बरं झालं आणलं ते लय.
लय दिवसाची इच्छा होती माहिती आहे वर आणायची. गणपती बाप्पाला आत बघू आता चाललंय आता आणि काहीतरी ना भरपूर काही काय आणलंय, लाडू आणले मम्मीने करून.
राधू केकचे भांडे आणले पाहिजे मी. केकचे भांडे आणले पाहिजे.
अरे
दाखव.
हे पाऊन किलोचं आहे, म्हणजे अर्धा किलोला थोडं वरती भांड आहे. त्या दिवशी घेऊन आले, म्हटलं बरे पोरांना करायला. मस्त आहे.
केक बिक बुक बिक बिंग
हम्म.
आणि हे पण आणलंय, दोन भांडे आणले मी केकचे.
ये
तुम्हाला दाखवलं नव्हतं त्या दिवशी केक करायला म्हटलं मुलांना. एकदम छान आहे, मस्त बघा.
याच्यात होतो का तो?
केकचे भांडे आणले पाहिजे.
अच्छा.
आणि इसेन्स पण आणलं व्हॅनिलाचं. माझ्याकडे फ्रीज नाही आहे, पण दुसरा केक बनवणार आहे मी, तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेल. कारण की आईस केकला आहे ना फ्रीज लागतं, त्याच्यामुळे. चांगले भांडे. किती पातळ आहे ग.
हा ना.
हे नव्वद रुपयाचं आहे, हे एकशे वीस रुपयाचं
पाय राधू काय काय फोटो खातो.
पण केकच्या दुकानातूनच आणले मी राधू.
पण किती पातळ आहे ते. आणि केक बनवताना ना बटर पेपर नसला ना,
हा ना, पण बरं आहे.
नको ना.
ऑइल लावायचं, ऑइलनी ग्रीस करायचं आणि त्याच्यावर मैदा टाकायचा.
तो बी मारितो मला.
साधा पेपर, आपण पेपर लावतो चालेल साधा
नको ना बाई.
नको ताट.
वहीचा.
अगं ऑइल घ्यायचं असं असं ऑइल लावायचं सगळीकडं पूर्ण,
अरे शी नाही करायचं आहे नाकाला.
हा
समजलं का? त्याच्यात मैदा टाकायचा, मैदा असं असं फिरवायचा, सगळीकडे मैदा लागतो, उरलेला मैदा टाकून द्यायचा, चिपकतो त्या तेलाला.
धर ना आडू धर.
कळलं?
लाडू आहे.
आळीव पण टाकलेली. आळीवची खीर भरली का मम्मी? माझी डिलिव्हरी झाली तेव्हा मम्मी मला आळीवची खीर करून दिली होती.
हम्म, ते म्हणे सांधे वाताला चांगली राहते आई.
चांगली राहते सांधेवातासाठी आळीव चांगली असते असं मम्मी सांगायला लागली.
आणि गुळ पण वेगळा वापर,
हा
सेंद्रिय गुळ.
चहाला उकळी आली का चहा पावडर आणि ते आपल्याला आलं टाकायचं, आलं टाकून घ्यायचं, फक्त गोळ नाही टाकायचा.
तुम्हाला काय रे?
थोडीशी उकळी हे होऊन जायची शांत, गॅस बंद करायचं नाही, पातेलं खाली उतरून घ्यायचं आणि मग गोळ टाकायचं त्याच्यामध्ये, एकदम छान होतो. राधू आवडतं तुला गुळाच्या?
मी पिलीच नाही अजून.
पिल नाही, पिऊ ना मग. राधूला गार चहा लागत. शिर त्याची वरतीची डोक्याची.
का बरं पाहायचं नाही इकडनं
आग काय नाही ते बाया मला म्हटलं तर काही नाही म्हणे एवढं असं राहते म्हणे एखाद्याची.
डायरेक्ट वरती ना.
हा ना शिरेवरती.
हे कॅन्टीनला पाच रुपयालाच भेटलं पॅकेट, बाहेर दहाला आहे ना.
का करा तू फ्रीज कितीला बसल मला कॅन्टीनला? ताई म्हणतो त्या दिवशी
विचारावं लागेल.
तिला कुठं फिरायचे.
देवळाली की आमच्या कॅन्टीनमध्ये आहे ना.
देवळाली कॅम्पला आहे ना, तिथं मोठं नाही कॅन्टीन एचएलचं, तिथं वॉटर फिल्टर, वॉटर फिल्टर आहे ना, वॉटर फिल्टर बाकी सगळं
आवडला चहा तुला? मग झाला
कर ना त्या दादाला फोन आपण जाईना.
बसवलं. तो काहीतरी करतोय फोन.
चहा राधू नाही ते अजून काय पिला नाही. आता मी बसते चहा प्यायला, या तुम्ही पण चहा घ्यायला मस्त.
पाव इकडं पाय.
<laughs>
हा, आता एवढंच ट्रेंड राहिला फक्त करायचा.
चल ते आण इकडं. बाईक बिर्याणी कसा केला तो कुकर आण मम्मीकडे दे.
तर मम्मीने ना मला कुकर आणलाय,
छोटं बॉक्स.
आणला होता तो ताईला, पण मग ताई म्हणे मा तिच्याकडे आहे ना मोठी बहीण माझ्या मावशीची मुलगी, तर मग ती म्हणे तुला राहू दे असं, रुपाला दे असं.
लय जड आहे बाय.
मस्त आहे ना तुमचं आहे तसंच आहे का मम्मी?
हा, पण हा जड आहे कुकर.
मस्त आहे ग.
हे छोटं पार्सल.
झाकण थोडं हे काय नाही, चांगलं आहे धर.
माझा कुकर खराबच झाला होता, लग्नाचा आहे माझ्या तो कुकर.
कुकर जड आहे अगं मम्मी.
या बाई इकडे पाय, झाली रेसिपी तयार लगेच.
अगं लय जड आहे कुकर.
अय रेसिपी बरं वाटलं का तुला आता?
इकडं पाय.
शिट्टी कुठे आहे ग रुपा?
शिटी इकडं असेल काय विराच्या हातात? या बाई, हे काय पाय बरं लावून
छोटी बॉक्स.
हम्म.
कितीला बसला? ए बाबा नको, दोन हजार
दोन
दे इकडं, दे इकडं शिट्टी दे इकडं.
दोन हजार वीस
चार हजार चार हजार चाळीसच आहे.
अगं राधू, कंपनी वेगळी आहे.
चार हजार चाळीसचा आहे का?
हम्म.
कॅन्टीनमध्ये कमी भेटतं ना.
स्टीलचे बाहेर कुकरचे.
तो मला नव्हता आणला, ताईला आणला होता. मोठी ताई नाही का तिच्या घरी गेले मागे तुम्हाला व्हिडिओ दाखवले का शॉर्ट व्हिडिओ, पण तिचा आहे तीन लिटरचा. मग ती म्हणे रुपालाच दे. माझा वाला आहे ना लग्नाचा आहे, तो आता वापरते, त्याचा हँडल पण खराब झालाय आणि हे पण.
धर महावीराला द्यायचं कुकर.
मग आता मम्मीने आणला स्टीलचा, चला मस्त एकदम भारी आहे, जड पण एकदम मस्त.
शिट्टी भारी आहे बाय, वेगळीची शिट्टी.
कोणत्या कंपनीचा आहे मम्मी?
सनफ्लेम का काहीतरीच नाव आहे.
सन काय Sunflame, the clear choice Sunflameचा आहे, मस्त आहे,
सन. जड खूप आहे.
जड पण आहे, तीन लिटरचं मस्त आहे. मला याला आकार लय आवडला त्याचा, मला मस्त आकार एकदम छान वाटतोय, मस्त ना.
हम्म, जड आहे.
तुझे बिस्किट पाहिलं सांडलं.
आपला थोडा पसरट आहे, आपला थोडा पसरट आहे आणि हिचा थोडासा उंच आहे.
ऐक ना, हे बाय.
हा मम्मी तुमचं तेच म्हणते मी, माझा उंच आहे थोडासा आणि तुमचा पसरट आहे ना.
राधू, हे बाय, पॅक नाही बसत आहे बाय.
पॅक नाही बसत, बसला ना त्या का?
हे बाय असं.
बसलं ना. प्रत्येक कुकरची ब्रँडची वेगळी वेगळी सेटिंग राहते. आपण आता त्याची वेगळी.
हा तेच ना.
तू विचार ना घर नाही करून
कुकर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. मम्मीने भरपूर काही येताना आणलंय माहेरून माझ्या, लाडू वगैरे पण आणले.
माझे दादा ना आम्हाला जायला उशीर होतो.
हा ना.
आणि हा कुकर आहे, तर सांगा नक्की कसा वाटतो ताईंनो तुम्हाला. मस्त एकदम छान आहे, मला तर भारी वाटतंय. आपल्या घरात कुठली वस्तू आली का मजाच वाटते, मस्त छानच वाटतं. <laughs> तसं एकदम मस्त आहे. जेव्हा रेसिपी करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी आता मस्त. लवकरच याचं उद्घाटन करावं लागेल.
तर मम्मी ते पुन्हा बाहेर गेले होते, त्यांना काम होतं म्हणून मग मुलांना घेऊन गेले, कारण दोघंही त्यांच्या मागे लागले होते. मग मी एकटीच घरात होती, म्हटलं आता बाकीचे कामं करून घेऊया, कपडे वगैरे आवरून घेतले, एकदा पसारा राहिला की राहूनच जातो. तर आणि भाज्या पण निवडून घेतल्या, म्हटलं संध्याकाळी मस्त हे करूया, भाजी मग निवडेल असली की पटकन करता येतं. त्यानंतर मी काय पुढे शूट नाही केलं. तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. माझे व्हिडिओ थोडे जरी आवडत असेल ना, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.